श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये फॉर डॉट वाला ब्लाऊज कशा पद्धतीने डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे हे बघणार आहोत. तर आपण ब्लाऊजची मापे ताबडतोब घेऊन तुमच्या देखता मी घेणार आहे आणि नंतर मी डायरेक्ट मापं घ्यायची आणि कटिंग करायची. असं तुम्हाला म्हणजे नवीन असाल तुम्ही, बिगनर्स असाल तर तुम्हाला अगदी सहजच हा व्हिडिओ कळेल. तर बघा, सर्वात आधी आपल्याला एक इंचावर अशा पद्धतीने सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा तर बघा हा हा कपडा आहे आपला दुहेरी. तर आपल्याला परत एक फोल्ड मारायची आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने हाताने सर्वात आधी सेट करून घ्यायचा आहे आपल्याला पीस आपला. तर बघा, हा आता आपला कपडा झालेला आहे चार फोल्डमध्ये. तर आपण सर्वात आधी एक एक इंचावर एक मार्जिन करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपली तुरपाई तुरपाईसाठी आपण हे बाईला मार्जिन करून घेणार आहोत. तर बघा, आपण एक इंचावर अशा पद्धतीने मार्जिन करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आपलं आणि असं सरळ ठेवायचं आहे आणि बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाहीचं शोल्डर जिथून आपण बाही जॉईन केलेली आहे तिथपासून आपल्याला बाहीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर बाही आहे आपली दहा इंच. तर बघा, दहा इंच आपली बाही आहे. तर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे. तर आपल्याला साडेदहा इंच बाहीचं मार्जिन करायचं आहे. तर बघा, आणि बघा जिथे आपलं साडेदहा आलेलं आहे तिथे सर्वात आधी सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा, आपण सरळ एक सर्वात आधी रेष ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इकून सरळ एक अडीच इंचावर मार्जिन करायची आहे आणि तिथे थोडीशी आपल्याला रेष ओढायची आहे. बघा, अशा पद्धतीने अंदाजीच ओढायची आहे, तुम्हाला अगदी अशी मोजून ओढायची गरज नाही. तर बघा, त्यानंतर आता आपल्याला बाहीचा दंडघेर मोजायचा आहे. तर आपला बाहीचा दंडघेर किती आहे ते मोजून घेऊया आपण. तर बघा, तर हे बघा, बाहीचा दंडघेर आहे आपला साडेचार इंच. तर बघा, आपला बाहीचा दंडघेर आलेला आहे साडेचार इंच. तर आपल्याला साडेचार वर एक मार्जिन करायचं आहे सरळ इथे आणि त्यानंतर आपल्याला एक इंच वाढून घ्यायचा आहे, साडेचार तर आपल्याला घ्यायचा आहे साडेपाच आणि परत दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे.
बघा अशा पद्धतीने हे जे आपण एक इंच अंतर ठेवलेलं आहे तर आपल्या याच्यात आर्मोल एकदम व्यवस्थित बसतं. तर बघा त्याआधी आपल्याला सर्वात इथे दंड घेराचं मार्जिन करायचं आहे साडेचार वर एक. बघा त्यानंतर आपल्याला इथून दोन वर एक मार्जिन करायचं आहे बाहीला आकार देण्यासाठी. त्यानंतर आपल्याला बाहीचा आकार सुद्धा आतला फ्रंट भागाचा सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आपली बाही आखून झालेली आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर बघा त्यानंतर आपल्याला अशी फोल्ड व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि नंतर समोरचा फ्रंट भाग सुद्धा आपण फ्रंट भागाचा सुद्धा आकार कटिंग करून घेऊया. तर बघा असं मध्ये फोल्ड सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे कटिंग करताना सगळं मार्जिन आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला ब्लाऊज शिवताना एकदम सोपं जाईल. तर सेंटर सुद्धा आपण बाहीचं काढून घेतलेलं आहे. तर बघा आता आपली बाही कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला समोरचा फ्रंट आणि बॅक भाग कटिंग करायचा आहे. तर बघा आता आपण सर्वात आधी पाठीमागचा भाग कटिंग करून घेणार आहोत, म्हणजे बॅक भाग. तर आपण असा अशा पद्धतीने कपडा ठेवलेला आहे आणि इकडून बंद भाग आहे आपला. तर आपल्याला सर्वात आधी एक इंचावर एक अशा पद्धतीने मार्जिन करायचं आहे आणि सरळ एक रेष ओढून घ्यायची आहे. तर आपल्याला पाठीमागे जे कपडा फोल्ड करावे लागतं तर आपल्याला अस्तरचं ब्लाऊज असलं तर असा कपडा सोडायची गरज नाही. हे फक्त आपल्याला बिना अस्तरच्या कपड्यासाठी मार्जिन कपडा सोडावा लागतो. तर बघा त्यानंतर आपण ब्लाऊजची उंची मोजून घेऊया.
अशा पद्धतीने आपल्याला उलटा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आणि शोल्डरपासून टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने उंची मोजायची आहे. तर आपली ब्लाऊजची उंची आहे साडेबारा इंच, तर आपल्याला घ्यायची आहे साडेतेरा इंच. तर बघा साडेतेरा इंच उंची घ्यायची आहे. तर आपले हे जे एक इंच मार्जिन सोडून आपल्याला उंची घ्यायची आहे, साडेतेरा इंच इथे आलेलं आहे आपलं बघा. त्यानंतर मोजायचं आहे आपल्याला शोल्डर. तर बघा शोल्डर अशा पद्धतीने या बाहीपासून तर दुसरी बाहीपर्यंत आपल्याला शोल्डर मोजायचं आहे. तर शोल्डर आलेला आहे आपलं दहा इंच, त्याच्यामध्ये वन प्लस ॲड करायचं आहे आपल्याला शोल्डर, तर होतं अकरा इंच आणि अकराचं अर्ध घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर साडेपाच इंच. तर बघा आपण साडेपाच इंच शोल्डर घेणार आहोत. साडेपाच वर सरळ असे आपण शोल्डर एक रेष ओढून घेऊया आणि जिथे आपलं साडेपाच आलेलं आहे तिथून सरळ आपल्याला आर्मोल सुद्धा साडेपाच इंच घ्यायचा आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला चेस्ट मोजून घ्यायचा आहे. तर बघा चेस्ट म्हणजे आपली छाती मोजायची आहे आपल्याला. तर छाती अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे तुम्हाला आणि बटन लावून घेऊन आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने थोडंसं ओढायचं आहे आणि छाती मोजून घ्यायची आहे. तर नऊ इंच आपली छाती आलेली आहे. तर बघा जिथे आपली नऊ इंच व्यवस्थित अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे, नऊ इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि तिथून पुढे दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि त्यानंतर सरळ एक अशी रेष ओढून घ्यायची आहे सर्वात आधी. आता कमर मोजून घेऊया आपण. कमर सुद्धा आपण जशी छाती मोजलेली आहे आपली तशाच पद्धतीने आपल्याला कमर मोजून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची, तर बघा साडेसात इंच, साडेसात इंचावर एक मार्जिन करायची आहे आणि सव्वा दोन इंच आपल्याला कमरेच्या इथं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, एक इंच डॉटसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. आणि त्यानंतर आपण ही मार्जिन मिळवून घेऊया. तर बघा आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम आपल्याला शोल्डर हाफ इंच डाऊन करून घ्यायचं आहे आणि आर्मोल सुद्धा हाफ इंच डाऊन करून घ्यायचा आहे.
बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला आर्मोल गोलाई द्यायची आहे. पहिली गोलाई एक इंचाहून द्यायची आहे आणि तिथून पुढचा अर्धा इंच अंतर ठेवून दुसरी गोलाई देऊन घ्यायची आहे. तर हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर आपल्याला ही गोलाई लागणार आहे गोलाई. तर आपल्याला सरळ या गोलाईचा आकार व्यवस्थित अशा पद्धतीने असा क्रॉसमध्ये न्यायचा आहे थोडा. तर बघा इथे मी थोडंसं एक सूत असा क्रॉसमध्ये नेलेला आहे. तर आता आपल्याला गळ्याचं मार्जिन करून घ्यायचं आहे. तर गळा मोजून घेऊया आपण. तर बघा शोल्डरहून अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि गळा मोजायचा आहे आपल्याला सात इंच आहे, तर आपल्याला घ्यायचा आहे साडेसात इंच. तर त्याआधी आपण सव्वा दोन वर एक मार्जिन करून घेऊया गळ्यातला आकार देण्यासाठी आणि साडेसात वर एक मार्जिन करायचं आहे. असं तिरपा टेप ठेवायचा आहे आपल्याला आणि इथे अडीच इंच घ्यायचा आहे गळ्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी. आणि त्यानंतर अशा पद्धतीने गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आपला हा पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. चला तर आता आपण कटिंग करून घेऊया. चला तर आता आपण पाठीमागच्या भागाहून समोरचा फ्रंट भाग कटिंग करणार. तर हे बघा सर्वात आधी जे आपण एक इंच कपडे पट्टी घेतलेली आहे कपड्याची, तर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि एक पिन लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून समजायला सोपं जाईल. तर बघा आणि अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे तुम्हाला मागचा पाठीमागचा भाग व्यवस्थित. तर बघा आपल्याला सर्वात आधी जसं आहे तसं आखून घ्यायचं. तर आपण इकडून हे बघा अशा पद्धतीने फोल्ड ओपन भाग ठेवलेला आहे. तर आता आपल्याला जसं आहे तसं आपण सर्वात आधी आखून घेऊया. तर हे बघा आपण जसं आहे तसा आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा समोरच्या फ्रंट गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला बघायचं आहे आपला समोरचा गळा किती आहे. तर समोरचा गळा आपण बघूया किती आहे ती. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सरळ व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे आणि समोरचा गळा शोल्डरवरून टेप ठेवायचा आहे आणि बघायचा आहे. समोरचा गळा आहे आपला सहा इंच, तर आपल्याला साडेसहा घ्यायचा आहे आणि इथे अडीच इंचावर एक मार्जिन करायची आहे आपल्याला. सर्वात आधी आपण एक बॉक्स बनवून घेऊया, नंतर गळ्याला आकार द्यायचा आहे आपल्याला. आणि आता गळ्याला आकार देऊन घेऊया.
तर बघा आपला समोरच्या गळ्याचा आकार देऊन झालेला आहे. तर बघा बेल्ट, आता बेल्ट तुम्हाला हवा तितका तुम्ही रुंदी घेऊ शकता. तर आपण सर्वात आधी इकडून अडीच इंचावर एक मार्जिन करूया आणि इकडून सुद्धा एक अडीच इंचावर मार्जिन करून घेऊया आणि सरळ एक आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला वरती अर्धा इंच उचलायचा आहे आणि इकडून दोन इंचावर एक मार्जिन करून सरळ अशा पद्धतीने बेल्टला नोक देऊन घ्यायचा आहे. तर बघा त्यानंतर आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर बघा हा टक्स घ्यायचा आहे आपल्याला तीन इंच. तर हे बघा, तर बघा त्यानंतर आपल्याला एक चार इंचावर मार्जिन करायची आहे आणि हा टक्स घ्यायचा आहे दोन इंच आणि हा घ्यायचा आहे आपल्याला तीन इंच. थोडा कमी मागे पुढे झाला तरी चालेल आणि हा आपल्याला अंदाजेच घ्यायचा आहे. तर तुम्ही ह्या अशी तिरपी सुद्धा नेऊ शकता अशी आणि सरळ तुम्हाला हवा तसा हा टक्स तुम्ही देऊ शकता. मार्जिनसाठी लागतं तर आपल्याला हे बघा सर्वात आधी अशा पद्धतीने एक मार्जिन करूया. तर आपल्याला इथे कपडा कमी पडत आहे, त्यानंतर आपल्याला तो शिलाई करताना जॉईन करून घ्यायचा आहे एवढा कपडा. तर बघा चला तर मग आता आपण कटिंग करून घेऊया. तर हे बघा आपण आता सर्वात आधी बेल्ट कटिंग करून घेऊया. तर हे बघा आता आपला बेल्ट आपल्याला इथे थोडासा असं कमी पडत आहे, तर आपण ह्या अशा पद्धतीने आपल्याला थोडासा जॉईन द्यावा लागणार आहे इथे बघा. तर बघा त्यानंतर आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, आता आपलं हा झालेला आहे फ्रंट भाग. आपण याच्यावरूनच गळ्यात इकून सुद्धा आपण टक्सचे निशाण देऊन घ्यायचे आहे. तर तुम्ही थोडंसं असं घट्ट ओढलं तर तुमचे हे सुद्धा निशाण येऊन जात असतात. तर बघा, हा झालेला आहे आपला फ्रंट भाग. हे बघा, हा आपल्याला जॉईंट द्यायचा आहे क्रॉस पट्टीला. ही आहे आपली बाही आणि हा आहे आपला पाठीमागचा भाग. तर बघा, पाठीमागचा गळा सुद्धा आपण कटिंग करून घेऊया. तर बघा, धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.